हातकणंगले लोकसभा मतदारसंघात चौरंगी लढत होण्याची शक्यता असताना महायुतीचे सहयोगी सदस्य आणि अपक्ष आमदार प्रकाश आवाडे यांनी राजकीय बॉम्ब फोडून ही लढत पंचरंगी केली आहे. आज कोल्हापुरात पत्रकार परिषद घेऊन त्यांनी आपली उमेदवारी हातकणंगलेमधून घोषित केली आहे. कालच तीन अपक्ष आमदारांची बैठक घेत राजकीय चर्चा घडवून आणल्याचं वृत्त आहे. अशातच आज आमदार प्रकाश आवाडे यांनी अपक्ष म्हणून निवडणुकीच्या रिंगणात उतरणार असल्याची घोषणा केली. यामुळे हातकणंगलेची लढत अधिकच रंगतदार झाली आहे. त्यामुळे महायुतीचे हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील उमेदवार धैर्यशील माने यांना मोठा धक्का बसलाय.
या निवडणुकीमध्ये मी ताराराणी पक्षाचा उमेदवार म्हणून लोकसभेची निवडणूक लढवणार आहे आणि निवडून येऊन मी <coughs> सन्माननीय नरेंद्र मोदी साहेबांना पंतप्रधान करायसाठी त्यांच्या बाजूला मत देणार आहे.
प्रकाश आवाडे यांनी आपण एकदाच निवडणूक लढवणार आणि ती जिंकणार देखील असं सांगितलंय. खासदार कसा असतो आणि काय काम करू शकतो हे दाखवून देतो असंही आवाडे यांनी म्हटलंय. तर मतदारसंघात जातीचं कार्ड चालत नाही तर विकास कोण करतो याचं कार्ड चालेल, मतदारच ठरवतील की कोण खासदार असावा असं आवाडे यांनी म्हटलंय. दरम्यान हातकणंगले लोकसभा मतदारसंघात महायुतीकडून विद्यमान खासदार धैर्यशील माने यांची उमेदवारी जाहीर झाली असली तरी सध्या भाजपसोबत असलेल्या नेत्यांची भूमिका अजूनही गुलदस्त्यात आहे. या पार्श्वभूमीवर जनसुराज्यचे आमदार डॉक्टर विनय कोरे यांनी इचलकरंजीचे आमदार प्रकाश आवाडे यांची आणि आवाडे यांनी शिरोळचे आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांची भेट घेऊन चर्चा केली. तर या तिघांनीही दोन तास बंद खोलीत चर्चा केल्याची माहिती आहे. Bureau report, Maharashtra news twenty four.